नमस्कार, Z news live मध्ये आपलं स्वागत आहे.
नगर चौक ते आलमगीर या रस्त्यावर जो जाण्या येण्याचा रहदारीचा रस्ता आहे, यावर अपार्टमेंटच्या समोरच खूप मोठा कचरा ढीग पडलेला असतो. तिथं येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या घसरतात, तशाच बरेचसे जनावरं चरत राहतात. त्यामुळं तिथं पडणाऱ्या कचऱ्यामुळं आणि प्लॅस्टिकमुळं एक गाय मध्यंतरी तिथं मृत पावली होती आणि तिचा सर्व वास आसपासच्या परिसरात पसरला होता. आणि विशेष म्हणजे नागरदेवळा ग्रामपंचायत 2 वर्ष अस्तित्वात नाही आहे. प्रशासनाचं हे काम आहे, सरकारचं काम आहे की याकडे लक्ष देऊन या कचऱ्याची विल्हेवाट लावावी. असं असं झालं ना की या या ग्रामपंचायतला कोणीच वाली नाही, तरी प्रशासनाने त्वरित लक्ष घालून या कचऱ्याची विल्हेवाट करावी. विल्हेवाट करताना विल्हेवाट करता ग्रामपंचायत, परंतु त्यानंतर आसपासच्या परिसरातले सर्व नागरिक इथं कचरा आणून टाकते. त्यासाठी इथं एक घंटा गाडी रोजच्या रोज फिरली ना तर नागरिक इथं कचरा आणून टाकणार नाही व हा कचरा ढीग होणार नाही. तसंच रोगराई खूप मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे. तरी सर्वांनी प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष देऊन काहीतरी ठोस कारवाई करून याचा विल्हेवाट लावावा आणि हा नेहमीचा प्रश्न सोडून टाकावा, हे मी सर्व नागरिकांच्या वतीने बोलत आहे.
नमस्कार, मी सौ नीलम योगेश गांधले, सक्सेस अकॅडमीची संचालिका आहे. मी सध्या आलमगीर रोड, नागरदेवळे येथे उभा आहे. येथे आपण बघू शकता, कचऱ्याचं अगदी साम्राज्य इतकं पसरलेलं आहे की आजूबाजूच्या परिसरातील लोकांना इथं राहणं अगदीच अशक्य झालेलं आहे. सध्या पावसामुळं आणखीनच जास्त त्रास, दुर्गंधी, ह्याच्यामुळं रोगराई पसरू राहिली. लहान मुलं आजारी पडतात. क्लासमध्ये वयस्करांना पण खूप त्रास होतो. क्लासमध्ये जे मुलं येतात त्यांच्याही पालकांची सतत वारंवार ही तक्रार असते की क्लासमध्ये मुलं पाठवायची कशी, क्लासचा दुर्गंधच इतका येतो की बसणं अगदी अशक्य होत असतं. तर ग्रामपंचायतला वारंवार तक्रार करून सुद्धा ह्या गोष्टीची दखल घेण्यात आली नाही. तरी आम्ही सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने ही विनंती करतो की ग्रामपंचायतने, सरपंचाने, उपसरपंचाने व सदस्याने या गोष्टीची लवकरात लवकर नोंद घेऊन याची विल्हेवाट लावावी, ही नम्र विनंती.